आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत अनेक राजकीय घडामोडी घडताना पाहायला मिळतात. दिल्लीतल्या राजकीय हालचालींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या दोन दिवसांपासून या हालचाली आणखीनच वाढल्या आहेत आणि त्याला कारण ठरले आहेत मनसे अध्यक्ष राज ठाकरे. खर तर जर का आपण मागच्या लोकसभा निवडणुकांपासूनचा जर विचार केला, म्हणजेच दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांपासून आतापर्यंत जर का पाहिलं तर मागच्या चार एक वर्षात अनेक घडामोडी राज्याच्या राजकारणात का पाहायला मिळाल्या. महाराष्ट्राचं राजकारण हे जवळपास तीनशे साठ अंशात कसं बदललं बदलत गेलं याचा प्रत्यय महाराष्ट्रातल्या जनतेला आलाच आहे आणि अनेक गौप्यस्फोट असतील किंवा अनेक राजकीय भूकंप महाराष्ट्राच्या जनतेने या काळात पाहिले आहेत. सुरुवातीला दोन हजार एकोणीस मध्ये आपण पाहिलंच की शिवसेना आणि भाजपची जी इतक्या वर्षांची युती होती ती तुटली. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत आपली सत्ता स्थापन केली. त्यानंतर शिवसेनेतच बंड झालं, एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांचं सरकार कोसळलं. त्यानंतर मग अनेक धक्के उद्धव ठाकरे यांना बसतच गेले. ते आजतागायत उद्धव ठाकरे यांना अनेक धक्के एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष सुद्धा फुटला आणि अशाच प्रकारच्या घटना घडत असताना आता पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन भूकंप पाहायला मिळतोय की काय अशी शक्यता वर्तवण्यात येते आणि याला कारण ठरले आहेत राज ठाकरे यांनी दिल्लीत जाऊन अमित शाह यांची घेतलेली भेट. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि राज ठाकरे यांच्यात काल महत्त्वाची चर्चा पार पडली. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही चर्चा झाली असल्याचं बोललं जात आहे. यामध्ये जवळपास मनसे भाजपची युती होण्याची शक्यता सुद्धा जोर लावण्यात येते, जोर धरते आहे. ही शक्यता होऊ शकते असं बोललं जात आहे. राज ठाकरे यांच्यासोबत त्यांचे चिरंजीव amit thackeray हे सुद्धा होते आणि या भेटीचे फोटो सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. मात्र या भेटीबाबत नेमकं काय घडलं आहे याची याबाबत स्पष्टीकरण आलेलं नसलं तरी राज ठाकरे यांच्याकडून अमित शाह यांच्यासोबतची जी बैठक झाली त्यामध्ये सकारात्मक चर्चा झाली असल्याचं सांगण्यात आलं. मनसेकडून याबाबत सांगण्यात आलं. यापैकी एक असं की दोन जागा मनसेकडून मागण्यात आल्या. लोकसभेच्या दोन जागा महाराष्ट्रातल्या राज ठाकरे यांनी असा प्रस्ताव मांडला होता ज्यावर सकारात्मक चर्चा झाली असल्याचं सांगण्यात आलं. या दोन जागा अशा की एक म्हणजे दक्षिण मुंबई आणि दुसरी दक्षिण मध्य मुंबई, अशा दोन जागा राज ठाकरे यांनी अमित शाह यांच्याकडे मागितला, तसा प्रस्ताव त्यांनी ठेवला होता आणि या संदर्भात जागा वाटपांसोबत चर्चा झाली असल्याचं बोललं जात होतं. याशिवाय मनसे आणि भाजप युतीचे स्पष्ट संकेत सुद्धा यातून मिळत होते. आणि असं असलं तरी आता मात्र एक नवीन माहिती समोर येते आहे, ती म्हणजे राज ठाकरे यांनी जो दावा केला आहे दोन जागांचा, दोन प्रस्ताव जागांचा प्रस्ताव जो मांडण्यात आला होता तो आता अमित शाह यांनी फेटाळला असल्याचं एक नवीन वृत्त सध्या माध्यमांमध्ये पाहायला मिळते. एक जागा निश्चितपणे आम्ही देऊ शकतो असं अमित शाह यांनी म्हटलंय, मात्र दुसऱ्या जागेबाबत अद्याप तरी सांगता येत नाही असं अमित शाह यांची भूमिका आहे. मनसेच्या बाबतीत दुसरी जागा देणं कठीण असल्याचं अमित शाह यांचं म्हणणं आहे. त्यामुळे मनसेनं जो दोन जागांचा दावा केला होता, ज्या दोन जागांबद्दल दक्षिण मध्य आणि दक्षिण मुंबईचा जो या दोन लोकसभा मतदारसंघावरून जो प्रस्ताव मांडला होता, जो सकारात्मक आहे असं सांगितलं होतं, त्यावर आता कुठेतरी संभ्रम निर्माण झालाय. कारण मनसेची भूमिका आणि अमित शाह यांच्याकडून जी बातमी येते त्यामध्ये बराच विरोधाभास पाहायला मिळतोय. यामुळे आता लोकसभेनंतर पुढे काय असा प्रश्न सुद्धा राज ठाकरे यांनी अमित शाह यांना विचारला होता, असं सुद्धा अशी माहिती आहे. मात्र सध्याच्या घडीला काहीच सांगू शकत नाही, आता काहीच सांगू शकत नाही असं उत्तर यावर अमित शाह यांनी राज ठाकरे यांना दिलं असल्याची माहिती आहे. त्यामुळे नेमकं या जागा वाटपाबाबत मनसे आणि भाजपमध्ये नेमकं काय चर्चा झाली, काय बोलणं झालंय याकडे आता कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. अमित शहांनी विधानसभा निवडणुकीबाबत राज ठाकरे यांना शब्द दिला आहे की नाही याबाबतची भूमिका अजून तरी स्पष्ट होताना दिसत नाही, किंवा कोणताही शब्द न देता त्यांनी एक प्रकारे सावध भूमिका घेतली आहे की काय असंही आता बोललं जात आहे. गेल्या काही महिन्यांपासून जर का आपण पाहिलं तर मागच्या अनेक दिवसांपासून भाजप आणि मनसेच्या भेटीगाठी वाढत आहेत. भाजपचे महाराष्ट्रातले इतर नेते सुद्धा राज ठाकरे यांच्या घरी जाऊन भेट घेत आहेत. स्वतः देवेंद्र फडणवीस यांच्यापासून भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असतील किंवा इतर काही नेते असतील यांनी स्वतः राज ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन याआधी भेटीगाठी घेतलेल्या आहेत. आणि अशातच आतापर्यंत जर का भाजपने दोन पक्ष फोडून आपल्यासोबत सत्ता स्थापन केली आहे, भाजपने आधी शिवसेना पक्ष फोडला, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुद्धा अजित पवार गटाची साथ भाजपला मिळाली आणि त्यानंतर आता मनसे सुद्धा राज ठाकरे यांच्या सोबतीला येणार का, मनसेची सुद्धा भाजपसोबत युती होणार का असं बोललं जात असतानाच राज ठाकरे यांनी स्वतःच दिल्लीत जाऊन ही भेट घेतली आणि त्यामुळे पुन्हा एकदा या चर्चांना बळ मिळालं आहे. मात्र ज्या बैठकीबाबत जी चर्चा झाली त्यामध्ये राज ठाकरे यांच्याकडून जो दावा करण्यात आला होता दोन जागांचा, त्यावर अद्याप तरी कुठेतरी या दोन्ही बाजूंमध्ये म्हणजे मनसे असेल आणि भाजप या दोन्ही पक्षांमध्ये कुठेतरी मतभेद आहेत की काय असंही आता पाहायला मिळतंय. कारण अमित शाह यांनी जो दोन जागांचा प्रस्ताव आहे तो फेटाळलाय आणि म्हणूनच आता या दोघांमध्ये आता मतभेद आहेत का असाही प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे खरंच मनसे भाजपची युती होऊ शकणार का हे पाहणं येत्या काळात महत्त्वाचं असणार आहे.